तेव्हा सुद्धा का
वा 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 वा, काय भारी आहे. हा हम्म.
छत्रपती जेव्हा गोव्यामध्ये येत होते ना तेव्हा
हा हा, तर आपण आता कुठे वेतोबा मंदिरात जाणार आहे. काय गावाचं नाव?
अलोर्ना अलोर्ना अलोर्ना
हा, अलोर्ना. अलोर्ना म्हणून गोव्यामध्ये एक गाव आहे पेरण्याच्या तिकडे, तर तिकडे वेतोबाचं मंदिर आहे. तिकडेच आज मी तुम्हाला ब्लॉग दाखवणार आहे. तर बघूया, तर चला, धन्यवाद.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी santosh teli नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. omi production या यूट्यूब चॅनलवर मी असे छोटे छोटे ब्लॉग बनवत असतो. तर मित्रांनो, हे आहे थिवीम स्टेशन गोव्याचं. या थिवीम स्टेशनला उतरून तुम्ही वेतोबा मंदिरात जाऊ शकता. तिकडे गोव्यामध्ये अहर्ण पेडणे याच्यामध्ये गो मस्त छान वेतोबाचं मंदिर आहे आणि मी दर्शन घेतलेलं आहे तिकडे जाऊन. तर एक सुंदर असं मंदिर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वेतोबाचं म्हणजे वेताळाचं मंदिर आहे तिकडे. हळर्ण हळर्ण येथे ग थोडं अवघड नाव आहे, ते मी तुम्हाला ह्याच्या ब्लॉगच्या माध्यमातून तिथे पोचल्यावर एक झूम केलं आहे. ह हळर्ण असं नाव आहे त्या गावाचं आणि तिथे पेडण्यामध्ये आहे ते वेतोबाचं सुंदर असं मंदिर आहे आणि त्या मंदिराचं तुम्हाला वेताळाचं दर्शन मिळणार आहे. खूप सुंदर असं मंदिर आणि तिथे मी खूप
हा ब्रिज आहे. हा हा हा
टर्न घेतलेला आहे.
भाग्यवा भाग्यशाली समजतो स्वतःला.
हा हा
मला तिथे महाप्रसाद मिळाला, मला तिथं थांबवलं त्यांनी, माझा असं माझा मान सन्मान केला.
होय होय, टर्न घेतला. होय होय, आम्ही घेतलं.
मी क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा मालिकेमध्ये काम करतो म्हणून माझा खूप सारा सन्मान केला, खूप साऱ्या ट्रस्टीनी ओळख करून दिली आणि खरंच खूप बरं वाटलं. आणि मी असेच तुम्हाला हे बघा, हे इथून आता हे मंदिर, हा गेट आहे मंदिराचा. हे बघा, इथे लिहिलं आहे, व्यवस्थित वाचा, कारण बोलताना ते बोलता येत नाही फटकन. तर असं हे वेताळाचं मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे. आतमध्ये गाभाऱ्यापर्यंत मी छान छान शूटिंग केलेलं आहे. ॲक्च्युली शूटला अलाउड नाही आहे, पण तरी पण मी परमिशन घेऊन छोटे छोटे हे शॉर्ट्स घेतलेले आहेत, ते तुम्ही बघा, आवडतील तुम्हाला. आणि हा वेतोबाचं दर्शन मी तुम्हाला घडवतो आहे, असंच माझ्याकडून सेवा तुमची होत राहील. तर माझ्या आजवर जसं omi production या यूट्यूब चॅनलला तुम्ही जसं प्रेम करत आहात तसंच करत राहाल ही वेतोबाचरणी प्रार्थना. हे बघा, हा मेन गाभाऱ्यामध्ये मी आता जाणार आहे. इकडे चपला वगैरे ठेवलेल्या आहेत, इकडे मीटिंग चालू आहेत ट्रस्टींच्या. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि अविस्मरणीय माझा क्षण असेल हा गोव्यातला. तर बहा बघा मित्रांनो, दर्शन घ्या. <laughs> मी तुम्हाला असेच ब्लॉगच्या माध्यमातून काही अजून दुसरे शॉर्ट फिल्म्स काय नाही का मी बनवतच राहतो. जे माझा ऑल पर्पज चॅनल आहे, त्याच्यामुळं तुम्हाला ह्याच्यावरती बी टी एस शूटिंगच्या बी टी एस बघायला मिळतील, ब्लॉग बनवायला मिळतील, भजनं बघायला मिळतील, असे अनेक प्रकारचे मी व्हिडिओ बनवत असतो. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही करता आणि करत राहा, शेअर करा. तुमच्यासारख्या अनेक मित्रांना दर्शन द्या. हे बघा, हे गुरुजी आहेत, हे मला सांगत होते शूटिंग करायचं नाही, पण मग नंतर मी त्यांची परमिशन घेतली आणि शेवटी मी वेतोबाचं तुम्हाला दर्शन देतोच आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.